अवचितवाडी.
साखर, बटाटे.
अरे काय हा?
काय नाही.
काय नाही, हा दिसतंय ना. हा लयच हसतोय इकडे. काय भानगड काय आज?
काय नाही भाऊ, चाललोय मी किराणा आणायला.
किराणा चाललं होय?
हा.
अरे आणताय नंतर. आईला पण तू बेमान झाला राव झाल्या.
काय बेमान झालो?
मग आमच्याकडून पार्ट्याच्या पार्ट्या घेतो, तुझी बायको आली, तू एक पार्टी दिली नाही राव आम्हाला.
नाही भाऊ, बायको कामाला जाती आणि मी जर पार्टी करायला आलो ना, लय एवढं तरी माही बायको तुला माहित नाही वय.
अरे तिला कशाला कळून द्यायचंय पार्टी करायची म्हणून? माझ्या बायकोला कळत का मी पार्टी करून आलो म्हणून?
तू चॅप्टर आहे, तू कुठून निघतोस, मला तसं निघता येत नाही भाऊ. माझ्या बायकोचा डोळाच असतो मायावर.
डोळे झाकून घ्यायचे तिचे, पट्टी टाकायची डोळ्यावर, हा, आणि आपलं काम करून घ्यायचं आपण. आज ना जाऊ चल.
तू कोणती ताकीद तुझ्या बायकोच्या डोळ्यावर पडती?
पट्टी टाकायची गरज नसती. चॅप्टर म्हणला ना तुम्हाला, तेच पट्टी असती येड्या.
मग काय?
अरे म्हणजे कसं जरा गोल गोल बोलून आपलं निपटून न्यायचं. पिऊन आलं म्हणजे लवकर जायचं नाही घरी.
नको हो, चल मी जातो, मला किराणा न्यावा लागेल.
अरे किराणा नंतर नी, पार्टी दी का वा पार्ट्या खातो. आज लई मूड झालाय माझा. चल.
ए श्याम्या, मला लय बायको मला घरात नाही घ्यायची.
अरे तू नवरा आहे का ती नवरा आहे तो? आम्हाला काय कळा ना. हा
चल, तिला काय घाबरत आहे, पार्टी देतो मी तुला, चल.
असं मग विषयच नाही. चल.
आणलं का सामान?
नाही आणलं.
का नाही आणलं?
पैसे गेले हारून.
कस काय पैसे हरवून गेले? इकडे जरा. पिऊन कस काय आला मग? पैसे कुठं हरवले तर तुम्ही कस काय पिऊन आला?
अरे पैसे हरवले मग मला टेन्शन आले, मग मी उधार गेलो, मग खात्यावर पिऊन आलो.
किती लाज सोडली हो तुम्ही. आगा गा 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 गा, वाटायचं की तुम्ही खोटं बोलता, पिण्यासाठी पण खोटं बोलायला लागला. मला माहितीये ना पैसे बिशे काय हरवलं नाही, तुम्ही पिऊन आलेला असणार पैशाचं. आणि काय बार काय का तुम्ही दूध खुळ आहे का की तुमच्याकडनं पैसे हरवायला? हा, प्यायचे पैसे कसे हरवत नाही? आणि कोणचा होता उधार देणारा तुम्हाला लगेच?
दारूचं दुकान.
हा तर मग तसाच किराणा मला उधार आणायचा होता. सकाळपासून चहाचा गोट सुद्धा नाही माझ्या नशिबाला. पाण्यावर दिवस काढते, सगळं काम केलं मी घरातलं. तसं काय झुलताय अजून? नाटक करूच नका ना. का अशी एक दिन फान दिसनी गरीब आहे म्हणून उगा नाटकीच लावलेत. बोलाय सुद्धा यायना एवढं तुम्ही प्यालाय. खरं खरं सांगा कुठे आहेत पैसे? खिशात पैसे आहेत का?
खरं खरं सांगा, नाही तर बघा माझ्यासारखी बेकार बाई नाही. एक तर माझ्या पोटात काय नाही ना, असं माझं माथा ठणकणाय लागलाय निसता. बोला की काहीतरी. कुठे आहेत पैसे?
हरवले ना पैसे.
हरवले का? हरवले नाही, तुम्ही पिऊनच आलाय त्या पैशाचं, तुम्ही खोटं बोलताय. कसं ग गरीब गायवानी तोंड करतय, म्हणजे लोकांना वाटावं की याची बायकोच भांडकुदळी आहे, ह्यो गरीब आहे, ह्यो गरीब नाही, ह्यो गरीब गाय आणि पोटात पाय आहे. बसा इथंच, चालले मी आता.
काय रे घ्या ते deputy बरं तुला उन्हात आणायचं बाहेर फिरू देता.
काय? काम करताना दिसत नाही आणि बसलेलं बरं दिसत.
बया अयो काय ऊन लागायला गे बाई. आणि का हो हे? आणि ह्यो काय करतो इथं?
अगं deputy ने काहीतरी काम सांगितलं असं, काम चुकराने झालं थोबाड घेऊन इकडं, दुसरं काय काम आहे त्याला?
होय बाया, ते हाय सारखं गावात हिंडतच असतंय ते मोकार.
बरं मी काय म्हणते, तू कस काय इकडे एवढी आली?
काय सांगू बाय ह्याच्या पुढं, आणि परत करायचा गावभर.
अगं चांगलं आहे ते पोरग, तसलं काही सांगत नाही. हा
बघा जर गावभर काय केलं हितल्या गोष्टी तर मायाशी गाठ आहे मग.
नाही हो भाऊ.
हा
ऐकलं ना?
हा.
बरं दे त्याचा पडू दे. अहो मला 500 रुपये उसने द्या ना.
अय्यो, पण तुला 500 रुपये उसने कशाला लागतात?
काय सांगू तुम्हाला, नवऱ्याला म्हणलं जावा अहो जरा राशन घेऊन या, घरामध्ये राशन संपलंय. कष्ट केलेलं पैसा कचकन्न काढून बाबाला दिला तर काय केलं कुणास ठाऊक. आणि वरनं अजून पिऊन आलाय आणि मला म्हणतात हरवल्यात पैसे.
अरे
मला तेवढं 500 रुपये द्या, घरात कसलं सामान नाही बघा, चहा सुद्धा नाही आहो सकाळपासून मला.
तुला सांगू का? अय्यो तू टेन्शन न घेऊ, तुला देते मी पैसे. पण मी काय म्हणते, ते झालं भाऊजी अगं असे मध्ये मध्ये सुधारले होते चांगले, हे शामरावच्या नादी लागून परत बिघडलं. तुला सांगू का, त्या दोघांना मी सोबत बघितलं, 100% त्या शामरावनेच सवय लावली प्यायची. झालं भाऊजी आता पित नव्हते मध्ये मध्ये, ते तिकडे आपल्या मंदिराच्या तिकडून जाताना बघितलं.
आणि कुठं बघितलं त्यांना? हा तरीच म्हणलं जालू भाऊजी एवढं कसं काय, काय ते श्याम भाऊजी एवढं कसं काय हे करत होते, कारण की त्यांना ना माझ्या नवऱ्याशिवाय सुटतच नाही.
हा
दारू प्यायला कोण ना कोण तर लागतंय. ह्यांनीच हो माझ्या घराचं वाटोळं केलं, ह्यांना वाटतंय मी घरात राहून नांदोनी म्हणून.
त्या शामरावची बायको कोणती एका जागेवर राहते, ती बी सारखी सारखी मायराला पळती, मग बसत पीत. आणि मग कोणी सोबत नसला का हाय जालू भाऊजी, पैसे बी जालू भाऊजीचेच असतात.
अहो गुणच तसली आहेत म्हणल्यावर काय म्हणजे ह्यांच्या पैशाने पाचतेत होय.
मग
तरीच म्हणलं हे मला गोड बोलून कस काय पैसा नेत्यात आणि ह्यांच्या मड्यावर रस्त्यात वय. नाही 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 नाही, आता तर ना ह्यांची कशी मी बाजार उठवते बघा. आणि तू गावात कुणाला सांगू नको की मी त्यांना बोलणार आहे म्हणून.
नाही नाही, मी नाही सांगत.
हा मला जर कळू देस फक्त.
चला येऊ, चालू द्या तुमचं.
चल ना
हा
हा.
जा.
जा जा जा. तुम्ही जरा समजून सांगत जावा ना, माझा नवरा तुमचं ऐकतो जरा.
अगं बाई नवरा तुझा आहे, तूच दापलं पाहिजे का नाही त्याला, तूच समजून सांगायचं, दोन शब्द प्रेमाने बोलायचे, आपोआप ऐकन. आता बाहेरच्या बायांचं ऐकत असतात होय नवरे?
अहो पण तुमचं ऐकत्यात.
नाही ऐकत तुझा नवरा कोणाचं, ते तुझं पटकन एका शब्दामध्ये ऐकतात. म्हणजे तूच समजून सांग.
काय बया, माया तर डोक्याला तापच झालाय. नांदत होती तर बाबा तिथं येत होता, आता नांदाय आली तर नीट नांदू बी द्यायना. काय करावं बरं, जिथं जाईल तिथं माझ्या हालच ऐकतं बघा. आईच्या घरी हाल, इथं हाल, कुठं तरी सुखाने नाही.
कुठपर्यंत हाल हाल करती, त्याला समजून सांग बघ तो कुठे.
नाही, मला तेच करावं लागन. पण काय आता जाऊ द्या, नको आता राहू द्या.
बरं ते पैसे देऊ का मग?
आता या श्यामभाऊकडनं मी कसे पैसे काढते फक्त बघतच राहावा. माया घराची वाट लावतेत का ह्यांचं बघते. आणि असेच मला खबरी देत राहत राहावा काय.
कोण मी का? तुला का गावातली
अहो म्हणजे असं दिसलं केलं माझा नवरा चुकीचं काय करत असेल तर मला सांगत जावा.
तू विचारायला आली म्हणून सांगितलं ना, तर अशी कामं काय मला जमत नाही बाई.
अहो सांगत जावा, बारकी आहे मी तुमच्यापेक्षा, जरा माझा संसार सुखाने चालू द्या.
बर त्या जालू भाऊजीला समजून सांग तू, मग बघू पुढं.
आता तर त्यांचं बघा कशी वरात काढते, तुमच्यापाशी सांगाय आलं पाहिजे परत.
हा
हा परत म्हणलंच पाहिजे, माझ्या बायकोच्या नादी नाही लागणार, मी नीटच राहणार.
अगं पण तू त्यांना म्हणू नका मी तुला सांगितलं असं.
अहो तुमचं नाव सांगाल का मी कशाला तुमचं, पण मला अशाच खबरी देत जात राहा.
हा हा जाय.
हा चला येऊ का आता. मुर्दा बसवला म्हणजे ही आहे ती माझ्या घरात आग लावणारी. नाही नाही, Sugandha ताईने जर मला सांगितलं नसतं ना तर आज मला कळलं पण नसतं की हेच माझ्या घरात काड्या करतात म्हणून. त्या शामरावचं तर आज ना असा तुंतुन वाजवते ना, त्याला तर बघतेच मी.
हो हे काय इथं बसले बाई.
ए अरे मग कुठं बसू काय?
ती वाजीन तुम्हाला लावभर सापडू राहिली.
म्हणजे गावात बिबट्या येत होता, वाघीण बी यायला लागली का आता?
ते नाही, जाल्याची बायको.
मग तिने काय झालं आता?
अहो, तुम्ही त्या जाल्या पैसे दारू पिले ना, तळलंय तिला.
म्हणजे गावभर झालं का? च्या आईला वर्षातून एकदा पाहिली त्याने, त्याला गावभर केला का त्याने?
लावभर झालंय. आता येऊ राहिली ती भांडायला.
कोण?
पळा तोंड काय जाल्याची बायको तोंड
आईच्या गावात
तिथले कुठं चालले अशा जाणार ती तिथून येऊ राहिली.
काय सांगतो?
जाणी जाणार.
उन्हा तानाचं ग बोंबलं थिंडायचं आलं, दुकान बी उघडं दिसतंय.
ओ कुठं चालले बडबड करीत
जाते ना ते शामभाऊकडं, मग पक घराच्या माझ्या वाट लावली, तुला माहिती नाही का?
कायला? हा ते माहित झालं.
मग
बरोबर जा. हे असे तुरु तुरु पळत गेले आडे झाले ना.
अयो पळत गेलेत, कधी सांगायचं मग.
जा दारा.
अयो कुठे गेले? ओ बघ इकडं. ओ शामराव थांबा,
अरे असं काय
कुठून पळताय? अहो जरा लाज वाटू द्या, लाज. हा काय बाबा, तुम्ही दोघांनी मिळून माझ्या नवऱ्याला दारू पाजली का?
दारू?
हा
अरे दारूचा माझा लांब लांबचा संबंध नाही बाई.
आणि इथे येऊन पळून बसलाय का? हा
मी कुठं पळतोय?
शामराव थोडं तरी खरं बोला, मी तुमच्या मागं पळत पळत आले माहितीये का? हा
मी कुठं म्हणलं पळा माया माग?
नाही नाही, तुम्हाला आमचा सुखी संसार चाललेला बघवत नाही का? मग तुम्हाला वाटतं का आमच्या घरात नुसती भांडणं व्हावी, आम्ही सुखान संसारच करू नी, गावाने आम्हाला नावच ठेवू. हा आणि तुम्ही तर वयस्कर आहे की आबा, जरा लक्ष देत जावा ना घराकड पण आणि लोकांकड पण.
मग
हा तिकडे काय आता तोंड करताय, बोला की.
अरे तिकडे काय तोंड करता म्हणजे माझा आणि दारूचा एक तर संबंध नाही. तू आली आपली भडा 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 लागली वकायला माझ्यावर. अरे मी काय दारू पितो कधी?
का नेलं तुम्ही त्यांना दारू प्यायला? तुमची काहीच गरज होती? हा काय गरज होती तुम्हाला सांगा ना पटकन. आता का तोंडाची वाचा बसली?
मी
पटापटा बरोबर बोला की आता.
अरे श्याम
मी मी कुठं नेलंय जाल्याला?
कुठे नेलंय म्हणजे?
काही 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 बोलत येऊ का?
अगा गा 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 गा, किती साजूकपणाचा आव आणताय. नेऊन ती नेऊन वर ना अजून हे चोर ते चोरण वर शिरजोर.
हा म्हणजे तो आमच्याकडून पितो तेव्हा काही नाही आबा, असं कुठं असतं काय मग?
अरे पण ते दारू पिणं काही चांगलं आहे का श्याम?
मग मी तेच म्हणतो, काय चांगलं आहे का ते?
तिचं एक तर ती इतक्या दिवसात आली, आल्यानंतर तिच्या नवऱ्याला कशाला न्यायचं प्यायला?
हा.
तुला बी अक्कल आहे का नाही काही?
मग ते तिने तिच्या नवऱ्याला दापा टाका ठेवायचं.
नाही हो, स्वतःची बायको तर ह्यांना नीट ठेवाय येत नाही, पण लोकांच्या बायको जशा चांगल्या राहतात ना ह्यांना बघवत नाही. त्यांच्या घरात पेटवा पिटवी कशी करायची एवढं यांना कळतंय फक्त.
ए माझ्या बायकोला काय मध्ये घ्यायची, ती चांगली आहे.
हा मग चांगली आहे तर मग कशाला असं पेत फिरता?
आहे का?
हा एवढी चांगली आहे तर तिला नाही का कळत एवढं की सांगावं म्हणून समजून?
ए
लोकांची घरं फोडायची कामं करायची.
आणि मी माझं पेईन नाही तर काही करीन, तू तो नवऱ्याला दापा ठेव ना.
माझ्या नवऱ्याला तुम्ही काच घेऊन गेला, पण तुमचं काय नडलं होतं घेऊन जायचं?
मी नाही घेऊन गेलो, तोच घेऊन गेलाय मला.
काय तो का आमंत्रण द्यायला आलता का तुमच्याकडं, चल मला प्यायला घेऊन चल म्हणून?
आणि तो म्हणला बायको आली पार्टी देतो म्हणून घेऊन गेला तो मला. मी काय याला येतोय परत.
आता काय तुम्ही गाव दिवस रात्र पार्ट्याच करणार आहे का? येऊन झालं की मला 8 दिवस, का 8 दिवसाचं उक्तच काढता आता का वर्षाचं उक्त काढता?
ए जरा तोंडाला आवर घाल जरा, गावात लोक इज्जत.
आवर घाल म्हणजे माझ्या कष्टाचा पैसा आहे, कचाकच काम करून मी पैसे कमवते आणि ते दारूच्या ह्याच्यात घालू का मी?
अगं मग नवऱ्याला दापट ठेव ना तू, आम्हाला काय बोल आबा सांगा ना राव तुम्ही.
माझा नवरा धाकातच आहे.
अरे बाई
परत जर माझ्या नवऱ्याला प्यायला बोलवलं तर मी भाड नाही ठेवणार, डायरेक्ट हे करीन, हात उचलाय पण कमी करायची ना. आज माझ्या नवऱ्याच्या नादी लागायचं नाही.
डोळ्यात नको घालू, बोट जाईन ते डोळ्यात बोट करते.
हा हीच दहशत राहिलीच पाहिजे, कळलं का?
श्याम्या गबस. ए बाई शांती लागली.
आता एका एकाचा मुर्दाच बसवीन.
हा आबा,
अरे काय हे एक्सप्रेस?
हा आबा, तिने तर फार इज्जतच काढली. मग पाहिली कशी बोलत होती ती.
अरे पण तू बी कशाला नादी लागतो तिच्या?
मी काय कुठं बोललो तरी का तोंडातून शब्द निघत नव्हता माया.
प्यायला नाही जावं. एक तर तुला माहिती ती कशी आहे, आणि आज मी तिचं ते बघितले एवढं महारुद्र रूप. करू नको बाबा, ती आणीन बरं का धरून तुला. तू माझ्या जर बसू नको, मी जातो भाऊ.
तुम्ही मध्ये नव्हते गावात, कोणाला ठेवले नाही. deputy अण्णाला सुद्धा थर्रकाप सोडाय त्या बायानी.
काय बोलतो?
लय डेंजर बाय आहे ती, गायब होते. तिला पाहिलं का उगा मी सापडतो तावडीत. आता मी लय लपून लपून पळून आलो होतो बरं का, म्हणलं चुकंडा तिला, पण ती मला गावली तिथं.
अरे पण ती तुझ्यामुळं मला बोलली नाही एवढं.
मग तुम्ही बोलायचं ना, तुम्ही काय ऐकून घेतलं?
अरे ती लहान आहे, काय बोलावं तिचं. आणि ते बाई माणूस परत.
हा
अरे आपल्याला नको रे बाबा, तुम्ही तुमचं बघा.
अ आबा मम्मा मला कुठं सोडून चालले. या बाई आला बा समोरून.
श्याम्या, हा बा माय बायको पाहिली का?
पाहिली, ऐकलं बी भो.
हा ती काय बायको आहे का तुझी ती?
लय बेकार.
हा अरे वाघीण आहे वाघीण.
मग वाघीनच आहे माझी बायकून माझ्यासाठी.
हा अरे वाघीण आहे तर मग पिंजऱ्यात ठेव तिला. हा अरे काय तिला कळतं का बोलायचं? वयस्कर माणसं आहे गावामध्ये आपल्या. अरे माझी इज्जत काढली, तुझ्या मित्राची इज्जत काढली शामरावाची. अरे लहानपणापासूनच्या आपण मित्र, विचार कर तुला एवढं सांभाळून घेतलं, 4 दिवस नाही झाले आली तर तिला की महासंसार महासंसार करायला लागली. ती नसताना काय आपण काय मित्र नव्हतो काय?
ए लंगोटी अरे आपण.
हा मग असं नसतंय. अख्ख्या पारावर बोलली मला, पार डोळ्यात बोटं घालू घालू बोलत होती, माहिती आहे काय? हा मग
हा वय.
हा ऐक, तिला समजून सांगा, माणसं कोण कसे बसलेले असतेत काय असतेत, तिला सुमार ठेवायला सांग.
वाचलं मी आंधळा झाला असतो याडे. हा
हा मग तुम्हाला बोलली ती.
मला बोलली म्हणजे मला तर माझं तर काही घेणं देणंच नाही. गेले तुम्ही दोघं आणि ती मलाच बोलली, धाडा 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 इतकं बोलली.
आबाला म्हणली तुम्ही इकडे बघ काय म्हणतोय, मी तिकडे काय बघतो,
त्या काकाने गाडी घातली होती माझ्या अंगावर.
आणि ते नंतर बघू जाऊन तिकडं.
बरोबर ते बघ, जा तू तुझ्या बायकोला बघ जरा, सांग तिला समजून, दाब जरा तिला.
समजून सांग, जे आल्या तिला दापट ठेव, तुला सांगतो. हा मित्राला अजिबात बोलली नाही पाहिजे, परत सांगून ठेवतो.
दातच पाडी तुम्ही तिची.
आबा हे काय सोपं आहे काय? हा उगा आपलं जाऊ दे म्हणलं, मित्राची बायको आहे.
पारे पारे कुठं गेली गाड्या?
काय झालं वरडायला?
काय झालं म्हणजे तू माझ्या मित्राला दम दिला कस काय तो आता मोगा?
कोणत्या मित्राला?
कोणत्या म्हणजे श्याम्याला.
मग देणारच दम.
का देणार?
का देणार म्हणजे?
नाही नाही, का देणार तू दम त्याला?
ती नाटकं करूच नका मायापाशी. माझ्याकडे बांगडे आहेत, मी पण हाणाय कमी करायची नाही. का दिला म्हणजे? त्यांनी पिऊन आख्या घराचं वाटोळा करायला लागले ना, आख्या संसाराची वाट लावली तरी दिसना का तुम्हाला?
काय वाट लावली तुझ्या संसार?
काय वाट लावली म्हणजे तुम्हाला प्यायला कुणी प्यायला शिकवलं?
काय वाट लावली? कोणी?
त्यांनीच प्यायला शिकवलं ना. रोज तर भसा भसा पिऊन येत, वास घासली घाणी ती बुरुस वाट.
ए घाण बो म्हणू का मी एका बुकीत
मग त्यांच्यासाठी आता तुम्ही मला मारणार का?
हा मारेन मी मा मित्र.
म्हणजे ते प्यार म्हणजे मी माहेराला गेलते तेच बरं होतं. उगाच आले मी इथं, तुमचं प्रेम आहे म्हणून आले मी.
हा चल नेक दाखत राहायचं पाचत्याच्या जाल्याच्या.
मी मी धाकात राहायचं, मग धाकातच राहत होते की आजपर्यंत.
हा मग कोण
तुम्ही काय केलं?
चल टाकीन फाटका बोललो का? हा जाय
माझ्यावर हात उचलला ना बघा आता ना तुम्ही पाय धरलं तरी घरी येत नसते.
हा नको येऊ.
हा बा लय जुन आहे राव.
हा काय म्हणतो? हा ना, लईच ऊन आहे.
श्याम्या आणि आबा मी ना अशी खचकिली ना बायको तुमच्यामुळं नादच करायचं नाही.
ए
गावात आहे ना, गावात माझ्यासारखी बायको कोणीच खचकिली नसेल. अशी रेमटिली आणि दिली हाकून.
येड्या आमच्यामुळं म्हणजे
अरे डोकं फिरलं.
मग
आम्ही काय बोललो तुला?
ती तुम्हाला बोलली नव्हती का? इथून पुढे ना श्याम्या तू दिसला ना खाली मान घालून चलन माझी बायको.
अरे येडा बिडा आहे का काय तू? तुला कोणी सांगितलं होतं मारायला तिला? हा मग अरे तुला आम्ही सांगितलं अंधारात दाप येऊ फक्त,
कोणी म्हणजे
हा
वडील झाल्या माणसाचा मान ठेव, इज्जत घालू नको कोणाची, एवढं सांगायला सांगितलं होतं का मारायला लावली होती तुला?
मारायला मग तशी ऐकती का? तशी दापत आली असती का ती? दिली आखून तिला गेली निघून ती.
अरे अरे येडा आहे
हा
हा
काय तू? असं कुठं आणतात का बाई माणसाला येड्या?
मग कुणाला आणते
अरे मग आता ती गेली निघून, म्हणलो आता तू कसं होईन?
काय
खाण्यापिण्याचं काय आहे?
तुम्ही दोघं काय आलाय ते मी तुमच्या घरी येईन.
अरे काय पिढा आहे बाबा ही.
हा पा
श्याम आहे त्याची बायको बघ बाबा, अजून गेली बी नसन ती. चल उठ बघ तिला.
आता
हे पिढा कुठं गाळ्यात घेतो उगाच काय प्यायची, एक तर पियत.
आपण शोधायची आता बायको याची.
चला
काय नाही, मी सकाळची येईन आणि तुझ्या घरी संध्याकाळची.
हाय का, हाय का? ए भाऊ चल, तू बायको बघ कुठे आहे ती.
आणि चल लाग मग सापडून.
हा चल.
हा
तुझी बायको सापडतो.
मोक्कार कुठं ना कर.
ओ शामराव बाबा इकडे या. कुठं चालले तिकडं?
चाललो बाबा जाल्याच्या बायकोला बघायला.
इकडे या.
आता हिचं काय भाऊ, चला.
यार
वैताग आलाय भाऊ मला तर.
काय झालं एवढे तिघच तिघ कुठं चालले?
कुठं चाललोय म्हणजे?
पारू हरवली.
हा
रुपा
याची बायको पाहायला चाललो आम्ही.
आणि याची बायको कुठे गेली?
कुठे गेली तेच पाहायला चाललो ना बाबा.
का हो?
सगळं सांगा, सगळं सांगा, नुसतं असं अर्धवट नका सांगू. काय ती काय काय तिचं तोंड आहे का?
ऐक
हा मरणाची आम्हाला भांडली आधी मै पर इज्जत काढली तुला
अहो
ए
सांगतो.
कशामुळे काढली तुमची इज्जत?
अरे
हे दारू पिऊन आलं ना त्याच्यामुळं
मग
आणि बायको गेली कुठून? का बरं निघून गेली?
याने हाणली बायको.
अयो
ये म्हणले होते मला तिला दापिव म्हणून.
ऐ
अरे तुला दाप येऊ म्हणून तू अंधारात दापायची ना, तू का असं हाणायचं काय तिला? येडाय काय?
आम्ही तुला फक्त सांगितलं होतं की बाबा तिची फटकळ तोंडाची आहे जरा, गावात इज्जत बिज्जत मोठे माणसं आहेत.
ओ शामराव शामराव थांबा थांबा.
अहो ती घरातच दापिली होती, तेव्हा लाईट गेलेली तिथं अंधार होता.
ओ जालू भाऊजी बसाव शांत, ती काय कुठे गेली नाही.
मग
रुपा आपल्या इथे ती मधी येईन ना ती बाहेर.
कुठे?
कुठं चालले? ए रुपा इकडे वहिनी म्हणा ना.
रुपा हा तू वहिनी. हा
ए
अरे गबरू श्यामे,
ये.
तुम्ही का म्हणून मला रुपा रुपा करत होता? तुमचा काय संबंध रुपा रुपा करायचा?
हा काय संबंध आहे तुझ्या माझ्या बायकोला रुपा रुपा करायचा?
मी कुठं काय म्हणलो?
एकतर माझ्या घराचा वाटुळ केलं, माझ्या नवऱ्याला नादाला लावलं दारूच्या, आणि वरून अजून रुपा रुपा रुपा.
बघितलं का, बघितलं का?
हा
म्हणजे ह्याची बायको शोधायसाठी वन वन फिरवतोय का आता मी, आणि या असं बोलते मला हेच पटत नाही आल्या.
गेलीस तुमच्यामुळं मी माझ्या नवऱ्याला
काय
अहो
तुम्ही नादाला लावलंय, त्याच्यामुळं तर मी गेले ना निघून.
काय म्हण?
नादायला लावलं म्हणजे? हा बघ
मग सारखं प्यायलाच नेताय तुम्ही.
अगं पण मी काय म्हणते रुपा, तुझा नवरा काय बोळ्यान दूध पितो का? त्याला मनाची अक्कल नाही का? आता तू सांग, शामराव सोबत जर दारू पिले मग ते कधी असे काय ग्लास घेणार आणि तोंडाला लावणार आहे का पी पी पी? दुकानदार ज्यावेळेस दारू विकतो तेव्हा तो म्हणतो का या या माझ्या दुकानामध्ये दारू घेऊन प्या म्हणून, आणि घरी जाऊन बायकांना कुठा? त्यांचं त्यांनाच कळायला पाहिजे. तू समजून सांग ना त्यांना.
हे बघ रुपाबाई, बरोबर आहे तिचं म्हणणं. आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे. एन्जॉय करते दोस्त लोक करते, एकमेकात बसतेत, पण ते स्वतःच्या मनावर कंट्रोल पाहिजे का नाही? आणि तुला नाही का कळत, तुला नाही का दाबतायत त्याला? हा आपली सुरू होती आगगाडीच्या इंजन सारखी, माणसं बघत नाही काय नाही, जरा नीट दाब त्याला.
रुपा वहिनी, माझी बी चूकच झाली बरं का. मी तुम्हाला शब्द देतो, इथून पुढे मी अजिबात ह्याच्या आलेला माझ्या बैठकीत बसवणार नाही, तुम्हाला सांगतो. अहो मी काय त्याला म्हणतो का पी म्हणून, त्याच्यावर त्याचं कंट्रोल पाहिजे ना. सुगंध सांग बरं, मी पेतो पण माझं प्रमाणात असतं, त्याचं असं आहे बसला का मा एक होतो त्याचे तीन होते, त्याला वाटत भेटत का नाही भेटत, मग मी काय करू त्याला?
मग
ए गप्प आहे, 90 90 पितोय मानव, माझ्या कंट्रोलच आहे.
मी 90 होतो त्याचे 3 90 होत्यात, मी काय करू? हा
तुम्ही कमी करा ना.
मला थोडं टेन्शन असतं म्हणून घेतो मी, पण त्यो त्याने विचार करावा, बायको आहे आपली घरी, हा कमी प्यावा.
आणि तुम्ही बिना बायकोचीच आहे.
आता ती तुला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी, तर काय सांगून उपयोग आहे का? हं? पण जाऊ दे, मी सांगतो तुम्हाला झाल्या आजपासून तू अजिबात आमच्या बैठकीत यायचं नाही, काय नाही, आणि तू तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव बाई. हा उगं कसं आहे, चार चौकात इज्जत अजिबात नाही जमायचं आपल्याला. हा तू थोडं सांभाळून घे. हा
हा सांभाळतोय मग काय ती का हाकून देते काय ऐका नाही पार.
इकडे द्यायचे काय?
हा तुमच्यामुळे मी त्यांना फडाफडा बोलले. मला काय माहिती की आमचाच दोषी आहे म्हणून त्यांना दोष देत बसले मी. पाक त्यांची पारावरती इज्जत काढली मी.
यान
माणसं बघितली नाही का काय नाही, त्या आबांची सुद्धा वय सुद्धा वयाचं भांडण राहिलं नाही मला फक्त तुमच्यामुळं.
अगं
हा कशाला पेता तुम्ही हो, तुम्हाला एवढं सहन होत नाही तर?
येत नको जाऊ.
हा ते मला वाटायचं की हेच बळच पाजत्यात, पण हे नाहीत पाजत. तुम्ही जाता तिथं खेटायला मला पाज म्हणून. शांभव माझी चुकी झाली आबा, माझी चुकी झाली. मी लय बोलले तुम्हाला, खरं मी बोलाय नाही पाहिजे होतं. बरोबर आहे सुगंधताई, मलाच कळलं पाहिजे की नवरा कसा दापात ठेवायचा.
आणि हा, आणि दुसऱ्या वेळेस विचार करत जाय, वय मान बघत जा जरा किती आणि कसं बोलायचं म्हणून, कुठं बोलायचं.
अहो घरात मी चहा सुद्धा पिले नाही,
अरे मी कधी पेलो का? मी कधी पेलो का? खुशाल बोलली ती मला.
मी चहा सुद्धा पिले नाही हो, माहित आहे का?
हे त्याच्यामुळं
सकाळपासून नुसतं पाण्यावर आहे, मग राग येणार का नाही बरं? हा आणि त्यात ह्यांच्या बरोबर दिसलं होतं मग माझा माथा ठणकला म्हणून मी यांना नाही ना तसलं बोलले.
नाही
पण आम्हाला काय माहिती आमचाच गायबा नाही म्हणून.
आता तुम्ही तुमचं घ्या सांभाळून.
जावा आता घरी.
आबा चला भाऊ आपलं.
हा माझं चुकलं बाई.
हा
सांभाळ त्याला.
चला आता.
हा.
चला आबा.
हा आता कशाला फोन करायचा आहे, चला घरी.
श्याम्या फोन कर मला.
गप आहे.
तुम्हाला बघते आता घरी गेल्यावरती. चप्पल एक मी चोरून ठेवली होती, नाही इथं शोधाय यायचं, इथंच आले शोधाय. चला उठा की आता, उठाय पण येई नका, एवढं पेलंय तर कशाला. बरं झालं तुम्ही सांगितलं म्हणून एवढं हे झालं. आता घरी गेल्यावर बघा कशी चीज ती. चला
काय मिरची कुठती?
हळू जरा.
हा तुम्हालाच कुटते आता, मिरची नाही कुटत. चला येते. हा.